गुड मॉर्निंग मित्रांनो. तर कशी आहे सगळी फॅमिली आपली? बरे आहे ना? बऱ्याच दिवसातून आज व्हिडिओ काढतो, टाइम भेटला नव्हता म्हणून. तर आज बघूया सकाळी सकाळी आपला व्हिडिओ कसा होता. तर चला आज व्हिडिओ आपण असाच काढू डेली सारखा. आज काय स्पेशल नाही आहे एवढा. तर चला आता व्हिडिओ बनवू, व्हिडिओला स्टार्ट करूयात. ते व्हिडिओ आवडीने बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इकडे बघा बाबू कसा आंबा खात बसलाय, तोंडात बोटा टाकतो. तिकडे एक बसलाय. पाऊस चालू आहे ना, लई पाऊस चालू आहे मित्रांनो. 2 दिवस झाले शेता पण पूर्ण वाहून चाललाय. शेतीचा काम पण एवढा काय होत नाही खास ना. तिकडनं बाबू पण आलाय भिवंडीवरून, आज त्याला आवायला घेऊन आलोय ना रे. तर चेहरा दाखव इकडं, हाय कर जरा.
हाय.
बघ कसं बघा, पाऊस पाऊस नुसता पाऊस नुसता पाऊस बघा, नुसता पावसाचा वातावरण मित्रांनो. 2 दिवस झाला ना, थोडा पण उघाड पण नाही दिला पावसाने. हा
आवनी हा कसात राहणार.
आई बघा आता शेतावरून आली आणि तांदूळ फुनायला लागली ना ग.
हम्म.
भाजी बनवली का नाही का?
भाजी बनवेल आहे सकाळी बिरढा, वालाचा बिरढा.
कसली बिरडा बनवला आहे का? मला जरा खारा भुजून देशील ना थोडासा, एवढा एवढा.
then ना. हो.
आज मला खारा खायचा मूड झालाय.
हा
ताईने बिरडा बनवलाय आणि आता लागले शेतावरून आता झालं.
ना ते तांदूळ सकाळीच कसा जेव्हा रांधून ठेवशील ना तर शिला गार होऊन रह.
हा
शिला शिला तर खावं नाही.
तर आता 12 वाजले, आता आलो. आई आता भात बनवल नाही का?
आता शेताचे
तांदूळ ठेवून घ्यायला लागेल.
आलो. अरे पाणी ना पाणी कामच चालू नाही.
पाऊस लय आहे ना, त्याची मुलं कामच नाही होत.
तर काय चिखोल पण आहे आता.
शेतात नुसतं पाणी भरून असतं.
कालपासून परत खणून ठेवलं आहे शेता भरून ना भरून सगळी. तर चिखोलच होय ना, तर काय कसा काय लावशी, लावणी लवकर होलती. अजून तर आहेच, अजून 3-4 दिवस पुरल ते.
इकडे बघा कोंबडी पण पावसाची कशी भिजून ना सगळी. हे बघा पिल्लू कोंबडीचे सगळं पावसामुळे सगळं घरात. हे बघा कोंबड्या बघा किती, 1 2 3 आणि त्यांचे एवढे पिल्लू आहेत. हे बघा पावसाचे कसे ते पण लपायला इकडे तिकडे जागा शोधतात. मस्त नाही रे. बघू दादाच्या घरी आलोय आता, मोठे दादाच्या घरी आलोय ना रे. काय रे तू जेवलास?
हो. नाही, जेवायचं आहे.
जेवायचं आहे अजून. कुठं चाललास? चालला तो त्यांच्या घरी. तिकडे बघा त्यांची झोपडी आहे, आता नवीनच बांधली त्या लोकांनी. तर आता छोटा भाऊ माझ्यापेक्षा मोठा आहे ना, तो आता तिकडे राहतो, त्याने झोपडी बांधली. इकडे कोंबडे बघा. दादाजी तिथं जाऊन आलो तरी पण आई अजून तांदूळ फुंकतेच. किती एवढी साफ करते काय माहित तांदूळ.
<laughs> तर ते काढायला लागत ना, ते दगड नाते राहते.
ती अर्धी लोका तशी ते वरत तशीच पण वरत, पण आपल्याला चांगला बेन करायला लागत.
तर झालं ना साफ? तर जरा मग होते भात माझा जरा.
आता काय करायला लागेल, भात केला का भाजी करायला लागेल.
हा, भात केला का भाजी करायला लागेल? तर भाजी तर केली ना तू,
तर दुसरी नको करू.
काय असेल तर कर मग. हा.
हा, नाही तर त्याच्याशी तर गेलं ते एक जण गेला ते बाजारात, तर चिकन नाही सांगला, तर अजून तर आलं नाही, तर काय करू?
कर काहीतरी अशीच भाजी मग, मासं बिसं
मासच नाही पिलं
नाही संपलं.
म्हटलं ते.
तर बघा मित्रांनो किती पाऊस चालू आहे. या पावसाच्या ह्याच्यात आम्ही खारा भुजायला लावलाय ना का ताई. बघा कशी धूर, एवढा धूर पण झाला ना, एवढा बरा वाटत ना चुलीजवळ.
ये भुज खारा बस ना ये
हे बघा आग पेटवला, दाखव खारा. हे बघा खारा, हे म्हणजे सुकून ठेवलेला खारच मच्छी तुम्हाला माहित असेलच ना का.
हो, ते जत्रेच्या नाही महालक्ष्मीचा.
ते कर. बघा आता कसा खारा भुजून खायचा.
ये कसा भुजून खायचा
बघा
जेवणाचे
आता पावसात खाला ना तर एक नंबर.
ते जरा तोंडात टाकशील ना, एवढा तुकडा राहील टाका जेवण खावं.
हा त्याच्यामुळं
हा, त्याची करता ते आणून ठेवू आम्ही.
ताई बघा तापायला पण लागलंय ना, खारा पण भुजायला लागलाय.
फार नाही लाग भिजून दे ना,
तर फार म्हणजे थंडी पण भिजून आई शेतातून भिजून आईल ना म्हणून. तर आता भुजल ना त्या.
भिजल त्यात. हा
मग चल हो दे भुजू, मग आपण भुजल्यावर जेवताना दाखवू डायरेक्ट ना ग.
हा,
तर चला आता भुजून घेतो आम्ही खारा मस्त.
पालथून भुजायला लागेल ते.
ताई पलटी करत राहाल ना ग.
हो
बघा कशी फील फुकायची एवढी, मला पण थंडी लागायला लागली ना. पाऊस लय आहे, 3-4 दिवस झाले ना ग. किती दिवस झाले ग?
हो, 3-4 दिवस झालं तर मूठ पण खणून ठेवला तर तसंच पुराचं सकाळी नेलं
वाहवत नाही तर मग कसं पकडलं?
तर घालवला दादासलं.
हा काय,
तिकूनशी लोक आलं त्याही सांगला मूठ सांग तुमचं निया लावलं सांग, म्हणजे रस्त्याची गोटालं ना तर त्याही पाहेल तर ते मूठ वाहवत निजत होत.
अरे बा बघा मित्रांनो किती. हा बघा मित्रांनो कसा शेताचा आता पाऊस लय आहे, त्याच्यामुळे लय नुकसान होते.
दादाच गेला ना काढून ठेवून आला.
ठीक आहे चल मग भुजून घ्या.
हो भुजला ते.
मला जरा गाडी पण धुवायची आहे ना.
हा जा धाव.
हा तर बघा इथं आपली गाडी पण धुवायला चालू आहे. पाऊस पण पडतो त्याची मुलं 3 पोरांना लावलाय कामाला. <laughs> हे बघा बाबू पण लागलाय गाडी धुवायला.
ए चांगली चला रे.
<laughs> तर जरा पावसात एवढा पाऊस पण पडतो, बरेच दिवस झालं धुतले नव्हती, तर आता धुवून घेतो जरा मस्तपैकी.
आणि पगारावर पगारावर.
तर चला आता मी पण जरा गाडी धुवून घेतो, मला पण जरा त्यांना गाईड करायला लागेल का इकडे धुवा तिकडे धुवा.
तर ह्या बघा मित्रांनो मुहुट्या किती, ह्याचा आपल्याला भाजीत टाकतो ना आपण गोड तेल, ते बनवतात. तर ह्या मुहुट्या, तर मी तुम्हाला याचा व्हिडिओ स्पेशल बनवणार आहे मुहुट्यांचा, कशा आणतात शेतावरून वगैरे. तर ह्या आता पहिली सालाही काढून टाकल्यात सगळी. आणि इथं बघा ही साला ते बिया काढल्यात. त्या कोंबडी परत आली दुसरी. तर बघा आता भात भाजी झाली, आता हिने भात वाढायला लावला ना ग.
भात वाढायला लावला आहे.
बघा आता दुपारचं जेवणानंतर डबल कामावर शेतावर.
गरम गरम रांधला वक्तावरच ते शिला ते पण नाही खाऊ,
वाफ बघा कशी निघाली.
शिला ते खावं नाही, जेवण आहे ना त्याचे करता.
इकडे बघा काय चिकन आणलाय काय का?
हो.
तर बघा चिकन आणला. मला तर चिकन खायला जास्त वैताग येतो मित्रांनो, तुम्हाला आवडतं का नाही बघा.
नाही तर तुला ये दोनच खड दिला हा, दोनच खड दिला हा बस.
हा मला दोनच दे. बस. तर बघा एक चिकन वाढायला लावला आणि मला त्या बिरडा का काय त्या बिरडा दे ना, खारा दे थोडा.
बिरधा वाटतो ना.
हा बघा आता जेवायला बसला, आई पण जेवायला बसली. काय काय बसलीस नाही अजून?
बसलो ना, पाणी आणत
तर बघा आईने भात आणला, आता पाणी आणायला, आता जेवण करून घेते.
बस ना,
इकडं इकडं आहेत आणि इकडं भाऊ आहे, तो जेवण करून आला, आता इथं आराम करायला आला थोडा वेळ. ना रे तुमची काय भाजी होती आज?
मासळी.
त्यांची मच्छी भाजी होती, मासली म्हणजे मच्छी.
बस ना.
आणि त्याच्या पोऱ्या बोलतो का चिकन, म्हणजे लहान पोरा कधीच खोटी बोलत नाही मित्रांनो. बघा बाबा असता त्याने आता जिथंच पचक्या करून टाकला. लहान पोरा कधीच खोटी नाही बोलत. आम्हाला बोलतो मासा आणि चिकन होती भाजी.
आता गलत होता ना, इकडे बस, इकडचे बस.
तर बघा, तर चला आता मी पण जेवण करून घेतो डायरेक्ट, जेवल्यावर भेटू काय नंतर.
गलत आहे, सरक तिकडे.
तर चला आता बघून येऊया दादाशी जेवतील का नाही. तर दादांच्या घरी चलो. आणि पाऊस चालूच आहे मित्रांनो, पूर्ण दिवस पाऊस चालू आहे. तर चला आता दादा जेवतात का नाही बघू, काय करायला बसल्यात तर. तर बघा दादा जेवायला बसला इथं ना रे.
हो बघा, चिकन भाजी आहे.
काय रे भाजी? तर दादांची पण आज चिकन. आज रविवार होते, मनोरचा आमचा बाजार, तर मनोरचा एक जण बाजारात गेला ना तरी पण मग जेव्हा चिकन आणतात ना रे.
हो.
तर रविवारी चिकन. आणि दादाला मिरच्या आवडतात, तर मिरच्या बघा किती घेऊन बसलाय. मला तर एक पण खाता येणार नाही. आणि बघा इथं बाबू पण बसायला लागला आणि वहिनी तर तिकडे लाजते का काय ते.
थांब रे पाहिला.
कांदा कापलाय. बघा आमचं जेवण कसं आहे. मी पण जेवायला बसले जरा. तो बघा मोबाईल कसा घेऊन ना. तर मित्रांनो मोबाईल लहान पोरांना द्यायचं नाही. बघा आई बाबा जेवायला बसली आणि तो मोबाईल घेऊन.
बस जेवाय.
तर चला जेवण करून घ्या आता, मी पण जेवायला जातो हा का.
हो हो हो.
हो, जेवण करून घेतो आता.
तर बघा दादांनी सगळा लोणचा बिंचा त्याच्याच जवळ घेतलाय ना रे.
हो सगळा.
त्याला लोणचं लागत ना जेवणावर.
त्याला लोणचा पाहिजेच, काय पण भाजी असू दे, दाल असू दे, चिकन असू दे, मच्छी असू दे, त्याला सवयच आहे लोणचा. थोडा तरी आंबट आणि मिरच्या पाहिजेत. मिरच्या बघा तुम्ही किती, तुम्ही खाल का एवढ्या? किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 मिरच्या आहेत.
खातो तो मिरच्या नाही असल्या तर मग तिथं जातो आणाय आईच्या घरी.
तर चला आता मी पण जेवण करून घेतो. चला बाय बाय.
बाय.
हा, बाय बाय.
तर बघा पाऊस बघा किती तुफान चालू आहे, एकदम फार तुफान, एकदम तुफान चालू आहे बघा.
हा?
तर बघा आता आई वगैरे जेवायला बसल्या आणि शेतात काय भात कुठे लावायचा भाता चालू आहे बघा.
तर नाही लागल तर नाही तर काय करायला लागल, लावू तर जरा काय चिखलतो तो लावू न मग खणाई. आता यो लावाय गेला ना यो पोऱ्या तर त्याला होऊस आहे तर गुधडी लावाय सांग ना रे.
भाऊ बघा कसा चिकन खातो चावून हड्डे हड्डे. तर मी आता जेवलो. बाबू बघा टोप पण घेऊन बसलाय, कढाई पण चिकनची घेऊन बसलाय पाहुणा.
हा हा.
आणि हे बघा खेचून तर चिकन लागेल तेवढा घेतो आणि वटाणा पण घेतो.
या बरं आहे ठेवून
आणि आईचा पण भात संपत आला आणि आता भाऊ पण जेवला आणि मी पण जेवला.
डबल घेतला नाही.
तर बघा बाबू कसा वटाणा बिटाणा सगळा घेऊन बसलाय.
हम्म.
त्याला आता गावाची गावाची भाजी आवडली आहे ना.
काय खावल तेवढा खा, नाही तर मग सांगशील तर.
तर त्याला गावची भाजी आवडली ना रे.
मी काय जेवत नाही का काही पण?
मग तो गावी आला ना तर चटणीशी पण जेवतो तो, काय पण भाजी असू दे तो लगेच जेवतो. पण तर बघा इकडं शेगटाचा पाला मित्रांनो लय भारी झालाय. कवला कवला तर आज परत आज भिवंडीला घेऊन जाईन. कवला कवला मस्त पाला आणि मस्त डाळ बनवून एकदम कडकशे. आणि बघा तिकडे इको पण चाललाय आपल्या गावात, याच्याने यायचा इकोने.